हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत डाळपालक. तर चला मग पाहूया. एक वाटी डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून घ्यायची तीन वेळा. त्यानंतर आपण पालक घेतलेला आहे, पालक पण स्वच्छ धुवून घेऊया आणि डाळीसोबत कुकरमध्ये लावूया. त्यानंतर आपण ह्या तीन शिट्या करून घेऊया, कुकरच्या तीन शिट्या करून घेऊया. सात आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या, चांगल्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया. आपल्या कुकरच्या शिट्या पण झाल्या. चला तर मग आपण लसूण पाकळ्या चांगला ठेचून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपण लसूण चांगला ठेचून घेतलेला आहे. चला तर मग लागणारं साहित्य बघूया. कोथिंबीर, एक टोमॅटो चिरून घ्यायचा, सात आठ कढीपत्ता घ्यायचा स्वच्छ धुवून, पाच सहा लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या. त्यानंतर मोहरी घ्यायची, जिरं, लाल तिखट, हळद, जिरा पावडर आणि धने पावडर. डाळ चांगली घोटून घ्यायची, डाळपालक. बघा, अशा प्रकारे चांगलं घोटून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये डाळ पालकमध्ये आपण एक चमचा तिखट टाकणार आहोत. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा आपण धने पावडर टाकणार आहे. हे छान परत घोटून घेऊया, त्यामध्ये मिक्स करूया आपण हे. पुन्हा अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. जिरा पावडर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर टाका. पुन्हा आपण हे सगळं मिश्रण त्याच्यामध्ये एकत्र असं चांगलं घोटून घेऊया, सगळे मसाले त्यामध्ये. कढई ठेवायची गरम करायला आणि त्यानंतर त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकूया.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं ना की कडक फोडणी बसते. आपलं तेल गरम झालं, त्याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा आपण जिरं टाकूया. बघा, जिरं फुललं की आपण त्यामध्ये लसूण टाकूया. लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा. बघा, आपला लसूण चांगला लाल झालेला आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता हा चांगला क्रिस्पी करून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे कडक फोडणी होते. आणि जी घोटलेली जी डाळपालक आहे आपली ती त्यामध्ये आपण टाकूया. त्यानंतर आपण वरून टोमॅटो टाकूया. आणि थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून आणि चांगली उकळ काढून घ्यायची एक. चांगली उकळ आल्यानंतर आपण त्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. आणि चांगली दहा मिनटं चांगली उकड काढून घ्यायची. बघा, आपली डाळपालक रेडी आहे. बघा, चांगली उकळ आली आहे. पुन्हा गार्निशसाठी आपण त्यामध्ये आता कोथिंबीर टाकूया. चला, अशा प्रकारे आपली डाळपालक रेडी आहे मंडळी. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.